उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टी व्ही चॅनल आवाज टी व्ही आवाज आपल्या सर्वांचा शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा व्हावा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांची सुरुवात संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या उपस्थितीत करण्यात आली आहे यावेळी त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप देण्यात आले आहेत त्या पंपांचा विमा उतरवण्यासोबतच पुढील पाच वर्ष पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी देखील सरकारने उचलले छत्रपती संभाजीनगर मध्ये सर्वाधिक सौर कृषी पंप लावण्यात आले आहेत येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे देवाभाऊंच्या राज्यात वेगवान निर्णय आणि घडतोय समृद्ध महाराष्ट्र रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा